Sudhir Mungantiwar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात.
सुधीर भाऊ मुनगंटीवार आपल्या सोबत आहेत. सुधीर भाऊ, आपली पहिली प्रतिक्रिया आपण पाहिलेलं आहे की आता तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्री पदाची.
नाही, आनंदाचा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याचा संकल्प पुढे नेण्यासाठी, दीन दुर्बल वंचिताची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा जनादेश प्राप्त झाला आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, अमितभाईंच्या नेतृत्वामध्ये माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी व माननीय माननीय अजितदादा निश्चितपणे पूर्ण शक्तीने चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज, भामरागड ते रायगड, तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरच्या महाराष्ट्राला या देशामध्ये ज्या राज्यगीताची मी निवड केली त्या राज्यगीतानुसार दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे सिद्ध करतो.
भैया, माझा एक फोटो घ्यायचा आहे.
आपण बघितलं की रेड कार्पेट यावेळी लाडक्या बहिणींसाठी देखील व्यवस्था केली होती आणि मोठ्या संख्येनं मला वाटतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक यावेळी उपस्थित झालेली पाहायला मिळाली.
नाही, निश्चितपणे त्यांनी आशीर्वाद दिला. त्यांना अभिवादन करण्यासाठी इतका मोठा कार्यक्रम आम्ही घेतला की त्यांना हा विश्वास द्यायचा होता, त्यांना आश्वस्त करायचं होतं की तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कालावधी या देशाने जो बघितला, महाराष्ट्र त्यामध्ये आपलं योगदान विकासामध्ये, प्रगतीमध्ये, उन्नतीमध्ये देईल.
एक शेवटचा शब्द काय सांगाल आपण? मराठी भाषा हा सुद्धा आपला विषय होता, काय सांगाल आजच्या या अविस्मरणीय क्षणाबद्दल?
नाही, मराठीला तर अभिजात दर्जा दिला आहे. आता मराठी भाषा ही देशामध्ये आणि जगामध्ये निश्चितपणे या भाषेचा दर्जा आणि या भाषेचं जे महत्व आहे ते अधोरेखांकित करण्याचं कार्य तर आमच्या हातून सरकारच्या माध्यमातून होईलच.
धन्यवाद ताऊ आमच्याशी बोलल्याबद्दल भाऊ. तर आपल्यासोबत सुधीर मुनगंटीवार होते, ज्यांनी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत नवीन सरकारला आणि त्याच पद्धतीनं आजच्या या शपथविधीला अविस्मरणीय देखील त्यांनी म्हटलेलं आहे. वृषाली कदम, जय महाराष्ट्र.